आवडते लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, आभाळवाडीतील सर्व वयोवृद्ध वडीलधारी मंडळी, समोर बसलेल्या मायमाऊल्या आणि गावातल्या तरुण भावांना आणि बहिणींना, आज आमदार साहेब त्यांच्या तिरंगा जनसंवाद यात्रेची सुरुवात आभाळवाडीत करतायत, ही आपल्या सर्वांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण तुम्ही म्हणालात की आभाळवाडी हे शेवटचं गाव आहे, विधानसभेच्या मतदारसंघातलं टोकाचं गाव आहे, पण मला अत्यंत नम्रपणे सांगितलं पाहिजे की आभाळवाडी भारतातच आहे. आणि जेव्हा आपण भारतीय असल्याचा अभिमान बाळगतो, ह्या भारतातल्या सर्वांना त्या स्वातंत्र्याची फळं चाखता आली पाहिजेत यासाठी झटतो. या देशातल्या सर्वांना शिक्षण, या देशातल्या सर्वांना आरोग्याच्या सुविधा, या देशातल्या सर्वांच्या दारापर्यंत, झोपडीपर्यंत, शेतापर्यंत जाणारा रस्ता, या मूलभूत गरजा स्वातंत्र्याच्या. आता 15 ऑगस्ट आपण आता 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करू. या 75 वर्षामध्ये आमच्या माणसांना साधं रस्त्यासाठी, साधं शाळेच्या वर्गखोल्यांसाठी, साधं आमच्या मायमाऊलीला ज्या प्रसूती वेदना होतात आणि त्यावेळेला तिला सहजगत्या घराच्या जवळ उपलब्ध असणारा सरकारी दवाखाना यासाठीच्या विवंचनेमध्ये राहावं लागतं. तेव्हा खरोखर एक भारतीय म्हणून नक्कीच असं वाटतं की 75 वर्षात जे झालं नाही, ज्या मूलभूत गरजा आमच्या भागवल्या गेल्या नाही, या मूलभूत गरजा भागवण्यासाठी मला कधी कधी राहून राहून असं वाटतं, म्हणजे पठारबाग असेल, संगमनेर तालुका असेल, अकोले तालुका असेल, अगदी आमचं शेवटचं, जसं तुम्ही इकडचं टोक म्हटलात तसं आमचं शेवटचं उर्दवणे पांघरं असेल, आम्ही सर्व एक आहोत, आम्ही भारतीय आहोत. आणि आम्ही तर नेहमी गाणं म्हणतो, आभाळाची आम्ही लेकरं, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही, माणूस हीच आमची जात, माणुसकी हाच आमचा धर्म. आणि आम्ही भारतीय आहोत तर आमच्यासाठी सर्वोच्च काय आहे? भारताचं संविधान आणि तिरंगा, की ज्या तिरंग्यासाठी वेळ पडली तर आमच्या प्राणांची आहुती देण्याची आमच्या सर्व भारतीयांची तयारी आहे. त्या तिरंग्याला सन्मान करून, त्या भारतीय संविधानाला सन्मान करून आणि त्या भारतीय संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं, या देशातल्या सर्वांना, सर्वांना शब्द अंडरलाईन आहे, सर्व उपेक्षित, सर्व शोषित, सर्व वंचित आणि त्यातही महिला, जो 50% आमच्या लोकसंख्येचा वर्ग आहे. लाडकी बहीण योजना आली ना, आमची लाडकी बहीण योजना आली म्हणून काही भावांचं पोट दुखायला लागलं, पण मला त्यांना नम्रपणे सांगितलं पाहिजे, अरे बाबांनो आणि बायांनो, दुधाचा व्यवसाय, आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत, दुधाचा व्यवसाय आम्ही करतो, बरोबर आहे ना? कोण करतो सगळं? त्या शेण काढण्यापासून दूध घेण्यापर्यंत सगळं काम जर आमची माय माऊली महिला करते आणि डेअरी पेमेंट कुणाकडं? हा, तुम्ही जर 1,500 रुपये दर महिन्याला आधीच दिले असते ना, तर आमच्या अजितदादांना लाडकी बहीण योजना आणावी लागली नसती. ह्या ज्या महिला आहेत आमच्या, ह्या माय माऊल्या आहेत, ह्या सगळ्यात वंचित आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून ही योजना आलेली आहे. मला खूप नम्रपणे इतकं सांगून मला थांबायचं आहे की आमचं उडदावणे पांढरं असेल आणि इकडं आमची आभाळवाडी असेल, आमच्यासाठी सगळे सारखेच आहेत आणि सगळ्यांना प्यायला पाणी, सगळ्यांच्या घरापर्यंतचा रस्ता, सगळ्यांच्या शेतीला पाणी, तरुणांच्या हाताला काम, हाच आमचा अजेंडा आहे, हा डॉक्टर साहेबांचा अजेंडा आहे. 5 वर्षामध्ये तुम्ही 1,13,414 मतांनी मागच्या वेळेला जे भरभरून दिलं, त्या ऋणातनं आमदार साहेब 5 वर्ष व्यक्त झाले. असं एकही मतदारसंघातलं गाव नाही की जिथं विकास पोहोचला नाही, पण तेवढ्यावर थांबून चालणार नाही. 2019ला मी खूप नम्रपणे सांगू इच्छितो, गेल्या 2-3 पिढ्यांचं या तालुक्यातल्या या वयस्कर मंडळींचं 2-3 पिढ्यांचं स्वप्न होतं की ह्या तालुक्याच्या विकासामधला एक मोठा अडसर होता, तो सगळ्यांनी मिळून, म्हणजे प्रत्येक जण बोट लावून ढकलायचा प्रयत्न करत होता, पण तो ढकलला जात नव्हता. आणि श्रीकृष्णाच्या मंदिरात आपण आहोत, आपल्याला श्रीकृष्ण नीती कळली 2019ला आणि सगळ्यांनी एकदम बोट लावली 1,13,414 लोकांनी, आणि मग तो अडसर या तालुक्याच्या विकासातला एक मोठा अडथळा आपण सगळ्यांनी मिळून बाजूला केला. या तालुक्याच्या विकासाचं परिवर्तनाचं एक चक्र या दिशेला फिरलं. 2024ला आपल्या सगळ्यांची तेवढीच जबाबदारी आहे की ते एका दिशेनं, चांगल्या दिशेनं, विकासाच्या दिशेनं. कोण आमदार असेल तो मला सांगा बरं, खरं प्रामाणिकपणे इथं बाबा बसले, आपण सगळे अध्यात्म धार्मिक क्षेत्रातली मंडळी नम्रपणे विचारू शकतो, कोणता आमदार आपल्या कार्यकर्त्यांना असं सांगेल निर्व्यसनी राहा? कोणता सांगेल? 2019 नंतर म्हणजे ह्या तालुक्याला मिळालेला पहिला आमदार आहे की जो आपल्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदा बजावतो की मला माझ्या माय माऊल्यांच्या घरामध्ये वेगळं चालणार नाही, माझ्या माय माऊल्यांना घरी जाऊन कोणी त्रास दिलेला चालणार नाही, कृपा करून कार्यकर्त्यांना निर्व्यसनी राहा, हे सांगणारा पहिला आमदार या तालुक्याला लाभलाय. आपण सगळेजण त्यांच्या सोबत राहूया आणि ह्या तालुक्याच्या पठार भागाच्या सगळ्याच आपण एकूणच आपला जो मतदारसंघ आहे त्याच्यातल्या ज्या मूलभूत गरजा पुढं करण्याचं जे काम आहे ते सगळे मिळून पुढे नेऊयात. आपल्या सर्वांना सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.